हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Authentication. ऑथेंटिकेशनचा मराठीत अर्थ प्रमाणीकरण किंवा अधिप्रमाणन होत आहे. ऑथेंटिकेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You will need to provide your own authentication code. दुसरा वाक्य आहे, My identity card is made using biometric authentication. तिसरा वाक्य आहे, The message contains an authentication token. चौथा वाक्य आहे, Biometric authentication is two phase process.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.